तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
मुलाला नापास करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या देत नराधम वर्ग शिक्षकासह आणखी एका शिक्षकाने विद्यार्थ्याच्या आईवर वारंवार आळीपाळीने बलात्कार केल्याच्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र या प्रकरणात तपासादरम्यान वेगळे वळण आले असून पीडित महिलेने तपास यंत्रणा व पोलिसांवर आरोपांचे ताशेरे ओढले आहेत. या प्रकरणी पीडित महिलेने बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे न्यायाची मागणी केली आहे. या संदर्भात पीडित महिलेला तपास अधिकारी एपीआय गजानन कवडासे यांच्याकडून फिर्याद नोंदवून घेण्यास विरोध व उडवाउडवीची उत्तरे दिली जात होती. शिवाय आरोपीला माझ्यासमोर उभे करून मला दबाव व धमकावण्यात आले होते. एवढेच नव्हे तर बळजबरीने बलात्कार करणाऱ्या या नराधमांना न्यायालयात हजर केले असता तपास यंत्रणेकडून चक्क पहिल्याच दिवशी न्यायालयीन कोठडीची मागणी आर्थिक लाभापोटी करण्यात आल्याची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे दाखल केली आहे. त्यामुळे न्याय मिळण्यासाठी निपक्ष तपास होणे गरजेचे असून तपास अधिकारी बदलून तपास वर्ग करण्यात यावा, तसेच तपास अधिकारी एपीआय गजानन कवळासे व ठाणेदार गणेश गिरी यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे पीडित महिलेकडून करण्यात आली आहे.
मी मलकापूरच्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला. तिथं गेली, तिथं पोलीस लोक रिपोर्ट घेत नव्हते. तिथं गेल्याच्या नंतर मग नंतर ते शिक्षक लोकांना त्यांना तिथं बोलवून घेतलं. बोलून घेतल्याच्या नंतर ते माझ्याजवळ येऊन ते देऊ नको देऊ नको मला धमक्या द्यायला लागले. आणि त्याच्यानंतर ते रिपोर्ट दिल्यानंतरही ते मला हे करत होते. जेव्हा माझं मेडिकल करायला गेले तिथंही त्यांनी मला धमक्या दिल्या. आणि याच्यामध्ये पोलीस लोकांनी चौकशी पद्धतशीर करत नाहीये, यांना बदलवण्यात यावं. एस पी साहेबांना माझी अशी हे आहे की बा त्यांनी हे याच्यात लक्ष व्यवस्थित घालावं.
चौकशी बरोबर करत नाही, नेमकं काय करताय?
चौकशी बरोबर करत नाहीये. मला असं वाटतं की यांनी याच्यात पैसे खाल्लेले आहे म्हणून हे व्यवस्थित चौकशी करत नाही. एका दिवसातच पी सी आर न घेता यांना एम सी आर घेतला. आणि माझी अशी मागणी आहे की यांनी याच्यावर कारवाई व्यवस्थित करायची. त्यांना जमत नसेल तर त्यांना ते बदलवून टाकायचे.
कोणाला बदलून टाकायचं?
जे चौकशी करणार आहेत ते पोलीस आहेत, त्यांनी जे चौकशी केली ते व्यवस्थित केली नाहीये किंवा एका महिलेवर अत्याचार होतोय आणि याच्यात कोणीच मदत करत नाहीये, उलट ते पैसे खाण्याचे काम करत आहे. तर माझी ही विनंती आहे की याच्यात तुम्ही व्यवस्थित लक्ष घालायचं आणि व्यवस्थित त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.
आरोपी कोण आहे?
आरोपी समाधान इंगडे आणि अनिल थाटे हे दोन आहे शिक्षक आहेत ते, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी माझी मागणी आहे.
एकंदरीत या मागणीतून निपक्ष तपास व महिलांच्या संरक्षण दृष्टिकोनातून तपास यंत्रणेच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
अ, वकील साहेब, जेव्हा बलात्काराचे गुन्हे दाखल होतात तेव्हा ते जे तपास अधिकारी असते, जे पोलीस अधिकारी असतात, ते न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कशा प्रकारे तपास करताय, काय अनुभव आहे तुमचा?
अ, नमस्कार, मी अ, जिल्हा व सत्र न्यायालय बुलढाणा येथे साधारणतः बारा वर्षापासून वकील व्यवसाय करत आहे. आरोपीला अटक केल्याच्या नंतर सर्वप्रथम त्याला चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय न्यायाधीश साहेब यांच्या समक्ष हजर केले जाते. तपास अधिकारी जे असतात गुन्ह्याचं स्वरूप पाहून त्याची पी सी आरची मागणी करत असतात. आरोपीला जनरली लवकरात लवकर पुरावे पोलिसांना हस्तगत करावे यासाठी त्याची कस्टडी आवश्यक असते. त्यामध्ये आरोपीचे सॅम्पल घेणे, त्याची वैद्यकीय तपासणी करणे, गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले जे लोक आहेत त्यांच्या अनुषंगाने आणखी चौकशी करणे, जाब जबाब नोंदवणे, किंबहुना घटनास्थळाचे निरीक्षण करणे, अशा पद्धतीने सर्व कारवाई करणे अपेक्षित असते. तपास अधिकारी हा सर्व कारवाईसाठी चोवीस तास त्याला सफिशियंट नसतात आणि गुन्ह्यामध्ये कालांतराने पुरावे नष्ट होण्याची शक्यता असल्यामुळे माननीय न्यायाधीश साहेब समोर यांच्या समक्ष हजर राहून आरोपीच्या कस्टडीची मागणी करत असतात. कस्टडीची मागणी केल्यानंतर न्यायाधीश साहेब बघतात, जर कधी गुन्ह्यामध्ये जर ब-, तपास हा प्रारंभिक स्वरूपात आहे आणि त्याच्यामध्ये आरोपीच्या कस्टडीची आवश्यकता आहे तर त्याला पी सी आर देण्यात येतो. बलात्कारासारख्या खटल्याबद्दल जर कधी बोलायचं झालं किंवा तपासाबद्दल म्हणायचं झालं तर हा सर्व जो प्रकार मी आता थोड्या वेळाआधी बोललो तर याला कमीत कमी चोवीस तासापेक्षा जास्त वेळ लागतो. त्यामुळे प्रत्येक प्रकरणाची परिस्थिती पाहता दोन ते तीन दिवसांचा साधारणतः पोलीस कस्टडी मिळण्याची शक्यता असते.